36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मोखाडा तालुक्यातील वाकडपाडा येथील प्राचीन शिवमंदिरात श्री घुटकेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील भाविकांनी आज सकाळपासूनच गर्दी केली आहे. भजन, कीर्तन, स्वाध्याय परिवाराचे कार्यक्रम आयोजन मंदिर समितीने केले असल्याची माहिती घुटकेश्वर महादेव मंदिर समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी सांगितलं आहे. सकाळी परिसरातील दिंड्या हर हर महादेवचा जयघोष करत या तीर्थक्षेत्रात येत आहे. भाविकांच्या जयघोषात महाअभिषेक, महाआरती करण्यात आल्यामुळे आज घुटकेश्वर मंदिराचा परिसर शिवमय झाला आहे. हे तीर्थक्षेत्र प्राचीन काळापासूनच आहे. महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास योजनेतून या ठिकाणी अनेक विकास कामे करण्यात आली असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी दिली आहे. आज परिसरातील अनेक व्यावसायिकांनी फराळ, खेळणी, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल लावण्यात आलेले होते. त्यामुळे यात्रेच्या निमित्तानं आलेल्या भाविकांनी खरेदीचा आनंद घेतला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सौरभ कांबडी, पालघर.